तुमची ख्याती महाराष्ट्राच्या कडे कपारी तुमची दिगंत कीर्ती, जनहित तुमचा मार्ग एकला धोरण भविष्यवादी, पिढ्या उद्याच्या बलशाली होवो ही तर त्याची नांदी. सन्मान्य नामदार फडणवीस साहेब.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंतजी, आमचे सहकारी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, प्रवीण दरेकरजी, ज्यांना निवडून देण्याकरता आपण सगळे एकत्रित झालो असे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि लोकप्रिय खासदार आमचे मित्र सुनील तटकरेजी या ठिकाणी उपस्थित, लोकप्रिय पेणचे आमदार रविशेठ पाटीलजी, भरत शेठ गगवालेजी, प्रशांत ठाकूरजी, महेंद्र दळवीजी, महेश बालडीजी, महेंद्र थोरवेजी, आमचे मित्र धैर्यशील पाटीलजी, अनिकेत तटकरेजी, सतीश धारपजी, विक्रांत पाटीलजी, बाळासाहेब पाटील, नीलमताई पाटील, प्रीतमताई पाटील, उमाताई मुंडे, वैकुंठ पाटील, राजा केळी, प्रसाद भोईर, केदार साठे, नरेंद्र गायकवाड, जितेंद्र पाटील, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे पेणमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं गणरायाला नमन केल्याशिवाय आपण भाषणाची सुरुवात करू शकत नाही. आणि केवळ महाराष्ट्राला नाही तर जगाला गणराय पुरवणारं हे पेण आहे, कारण पेणच्या मूर्ती अमेरिकेसह युरोपमध्ये देखील कुठे गेलं तर लोक श्री गणेशाची आराधना करताना पेणच्या मूर्तीचाच उल्लेख त्या ठिकाणी करतात आणि म्हणून श्री गणरायाला नमन करतो. आणि त्याचवेळी स्वराज्याची राजधानी रायगड, त्यामुळे छत्रपतींना देखील या ठिकाणी नमन करतो. बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही. ही निवडणूक नगरपालिकेची, महानगरपालिकेची किंवा निवडणूक आहे. कोणाच्या हातात देश सुरक्षित राहील, कोण देशाला विकासाकडे नेऊ शकेल, कोण आमच्या येत्या पिढ्यांचं भाग्य आणि भवितव्य हे बदलू शकेल याचा फैसला करणारी निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये केवळ दोनच पर्याय आपल्यासमोर दिसत आहेत. पहिला पर्याय आहे विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती, एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातली शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, आता मनसेही सोबत आहे, आपली रिपाई पण आहे, पिरिपा पण आहे, रासपा पण आहे, अशी एक आपली भव्य अशा प्रकारची महायुती आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधी यांच्या नेतृत्वात सव्वीस पक्षांची खिचडी आहे. राहुल गांधींच्या नेतृत्वातली सव्वीस पक्षाची खिचडी, असे दोन पर्याय आपल्या समोर आहे. आपली महायुती कशी आहे? आपल्या महायुतीला मोदी साहेबांचं इंजिन आहे. हे इंजिन देशातलं नाही, जगातलं सगळ्यात पॉवरफुल इंजिन आहे. आणि या इंजिनला आपल्या वेगवेगळ्या घटक पक्षांचे डब्बे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांना बसण्याची जागा आहे. ही विकासाची गाडी आहे. या गाडीमध्ये सगळ्यांना बसवून सबका साथ सबका विकास म्हणत ही गाडी पुढे जाते. आणि ज्या क्षणी तुम्ही सुनील तटकरेंच्या घड्याळाची बटन दाबता त्या क्षणी रायगडची बोगी देखील आमच्या मोदी साहेबांच्या इंजिन सोबत लागते आणि रायगडच्या जनतेला विकासाकडे ती घेऊन जाते. दुसरीकडे काय अवस्था आहे? त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे. प्रत्येक जण सांगतो मीच इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता म्हणते मी इंजिन आहे. त्या ठिकाणी सगळे म्हणतात मी इंजिन आहे. पण माझा सवाल तुम्हाला आहे, आपल्याकडे तर बसायला ट्रेन आहे, बसायला सगळ्यांना जागा आहे, इंजिनमध्ये बसायला किती लोकांना जागा असते? इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसू शकतो, सामान्य माणूस इंजिनमध्ये बसू शकत नाही. आणि त्यांचं इंजिनही कसं आहे, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये सोनियाजी आणि प्रियंकाजीच बसू शकतात, शरद पवारांच्या इंजिनमध्ये सुप्रियाताई सुळेच बसू शकतात आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये आदित्य ठाकरेच बसू शकतात. इतर कोणालाही त्यांच्या इंजिनमध्ये बसायची जागा नाही. बरं, यांचं इंजिन कसं आहे? यांचं इंजिन असं आहे, राहुल गांधी दिल्लीकडे ओढतात, शरद पवार साहेब बारामतीकडे ओढतात, उद्धव ठाकरे मुंबईकडे ओढतात, स्टॅलिन हे तिकडे दक्षिणेकडे ओढतात. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरनं हालतही नाही, डुलतही नाही आणि चालतही नाही. ठप्प पडलेलं इंजिन आहे. एकच पर्याय आहे, तो म्हणजे नरेंद्र मोदीजींचा, ज्यांनी या देशाला आज विकासाकडे नेलाय. बंधू भगिनींनो, या देशामध्ये मोदीजींनी काय किमया केली? दहा वर्षामध्ये देशातले पंचवीस कोटी लोक हे गरिबी रेषेच्या वर आले. दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर मिळालं. देशामध्ये पन्नास कोटी घरांमध्ये मोदीजींनी गॅस पोचवला. पंचावन्न कोटी लोकांना मोदीजींनी त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था करून दिली. साठ कोटी लोकांच्या घरी पिण्याचं पाणी, शुद्ध पिण्याचं पाणी पोचवलं, शुद्ध जल त्या ठिकाणी पोचवलं. पंचावन्न कोटी लोकांना पाच लाखापर्यंतचा इलाज हा आयुष्यमान भारतच्या माध्यमातून मोफत दिला. साठ कोटी तरुणांना मुद्राचं लोन, दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं दिलं. आणि याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्या आज मोदीजींमुळे आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. मोदीजींनी जवळपास ऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि महिलांना आपल्या पायावर उभं केलं. कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून आता मोदीजींनी सांगितलं, महिला बचत गट जे जे तयार करतील त्याच्याकरता एअरपोर्ट असो, रेल्वे स्टेशन असो, बस स्टेशन असो, सरकारी जागा असो, सगळीकडे विक्री केंद्राचं रिझर्वेशन आता महिला बचत गटांकरता त्या ठिकाणी मोदीजींनी ठेवलेलं आहे. आणि महिलांना अधिकारिता देण्याचं काम मोदीजी करतायत. आणि तटकरे साहेब लक्षात ठेवा, दोन हजार सव्वीस नंतर असा मंच चालणार नाहीये. या मंचावरच्या अर्ध्या खुर्च्या खाली कराव्या लागणार आहेत आणि त्या महिलांना द्याव्या लागणार आहेत. कारण मोदीजींनी सांगितलंय दोन हजार सव्वीस नंतर विधानसभेतही तेहतीस टक्के महिला आणि लोकसभेच्या खासदारही तेहतीस टक्के महिला होणार आहेत. त्यामुळे महिलांना खऱ्या अर्थानं अधिकार देण्याचं काम मोदीजींनी केलं. आज या ठिकाणी पेणमध्ये आमचे कारीगर आहेत, आमचे शिल्पी आहेत, ते इतक्या सुंदर प्रकारे त्या ठिकाणी गणेशाच्या मूर्ती बनवतात. पहिल्यांदा मोदीजींनी अशा प्रकारचा पारंपरिक व्यवसाय करणारे जे लोक आहेत, जे आमचे बारा बलुतेदार आहेत किंवा व्यावसायिक आहेत, यांचा विचार करून विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या योजनेच्या अंतर्गत चौदा हजार कोटी रुपये दिले आणि सांगितलं पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणायची, त्यांना मार्केटिंगची सुविधा करून द्यायची, त्यांच्याकडे नवीन टेक्नॉलॉजी द्यायची आणि पारंपरिक ज्ञानासोबत त्यांना आधुनिकता कशी आणता येईल, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना ते ट्रान्सफॉर्म कसं करता येईल, त्यांच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत ते कसं आपल्याला नेता येईल, या संदर्भात खऱ्या अर्थानं मोदीजींनी विश्वकर्मासारखी योजना आणली. पहिल्यांदा या बारा बलुतेदारांचा आणि पारंपरिक व्यावसायिकांचा विचार देशाच्या सरकारने या ठिकाणी केला. आज आपण पाहू शकतो आमच्या आदिवासी समाजाकरता देखील मोदीजींनी त्या ठिकाणी पंचवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली आणि आदिवासीच्या गावापर्यंत, पाड्यापर्यंत, वस्त्यांपर्यंत रस्ते पोचले पाहिजे, पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, वीज पोचली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांना शिक्षणाच्या सोयी मिळाल्या पाहिजेत, याकरता सगळी व्यवस्था ही माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झालेली आपण बघितली. बंधू भगिनींनो, आता तर मोदीजींनी प्रधानमंत्री सूर्यघर योजना आणली आहे. एक कोटी लोकांनी ऑलरेडी ऍप्लिकेशन केली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजना काय आहे, तर पंतप्रधान महोदयांनी प्रत्येक घरावर रूफटॉप सोलार लावून त्या घरांना इलेक्ट्रिसिटी देण्याचा मनोदय घोषित केलाय. त्याला केंद्र सरकार पैसे देते आणि ज्यांच्या घरी सोलर लागेल त्यांना तीनशे युनिट वीज मोफत देण्याचा निर्णय हा माननीय मोदीजींनी या ठिकाणी घेतलाय. पुढच्या काळामध्ये ज्यावेळी ही योजना विस्तारित होईल, गरीब आणि मध्यमवर्गीयांना विजेच्या बिलाची चिंता करावी लागणार नाही, अशा प्रकारची योजना आज मोदीजींनी आणली. आमच्या शेतकऱ्यांकरता आपल्याला कल्पना आहे, माननीय मोदीजींनी किसान सन्मान निधी सुरू केला. आपणही ठरवलं राज्याच्या वतीनं आपण किसान सन्मान निधी सुरू केला आणि आज शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहतोय. आज आपण पाहू शकतो वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांकरता, मग फसल विम्याची योजना त्या ठिकाणी असेल, मोठ्या प्रमाणात शेतमालावर प्रक्रिया करण्याचे उद्योग असतील, त्या ठिकाणी भंडारणाची व्यवस्था असेल, जवळजवळ चार पटींनी शेतीवरची गुंतवणूक ही माननीय मोदीजींनी वाढवली. आणि त्याचवेळी आमचे मासेमारी करणारे जे लोक आहेत यांच्याकरता पहिल्यांदा तर मोदीजींनी वेगळं मासेमारी मंत्रालय तयार केलं आणि नीलक्रांतीसारखी योजना आणली. आज आपल्या सगळ्या किनारपट्टींवर मोठ्या प्रमाणात जेटीचं काम होत आहे, फिशिंग हार्बर तयार झाले आहेत आणि आमचे मासेमारी करणारे जे लोक आहेत, आमचे कोळी बांधव आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात आज मदत करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये या पेणला या ठिकाणी पाणी देण्याचा निर्णय आपण केला होता, परंतु मध्यंतरीच्या काळात उद्धव ठाकरेजींच्या सरकारने त्याच्यावर स्थगिती दिली होती. आपलं सरकार आल्यानंतर आपण ती दूर केली आणि आपण निश्चितपणे या ठिकाणच्या योजना तर पूर्ण करणारच आहोत, पण यासोबत सातत्याने बाळगंगा धरणाच्या संदर्भात या ठिकाणी आंदोलनं चालतात. त्या सगळ्या आंदोलकांना मी सांगू इच्छितो, काळजी करू नका, सगळे प्रश्न आम्ही या ठिकाणी सोडवतो आहोत आणि पूर्णपणे सगळ्यांचे प्रश्न सोडवून हे धरण त्या ठिकाणी योग्य प्रकारे करण्यात येईल आणि त्यातनं या भागाचा पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न जो आहे तो सोडवण्याचं काम देखील आपण निश्चितपणे करणार आहोत. खरं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं या ठिकाणी होत आहेत. मोदीजींनी आपल्या देशाला काय दिलं असेल तर दोन हजार तेरा साली इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने घोषणा केली की पुढच्या एका वर्षामध्ये जगातले पाच देश दिवाळखोर होतील, पाच देश. आणि त्या पाच देशामध्ये त्यांनी भारताचं नाव सांगितलं. दोन हजार चौदा पंधरा मध्ये भारत दिवाळखोरीत निघणार अशा प्रकारची घोषणा ही इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने केली होती. दहा वर्षात मोदीजींनी किमया केली की त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने दोन हजार तेवीस मध्ये अहवाल दिला आणि सांगितलं जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे आणि अकराव्या क्रमांकावरनं ती आता पाचव्या क्रमांकावर आली आहे. आणि मोदीजींनी सांगितलं, मला तुम्ही तिसऱ्यांदा संधी दिली की भारताची अर्थव्यवस्था मी तिसऱ्या क्रमांकावर आणील, जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था. मला एकाने विचारलं, भाऊ म्हणाले चांगला आहे, तिसरी मोठी अर्थव्यवस्था होतं चांगला आहे, पण मला काय फायदा? म्हणलं तुझं म्हणणं बरोबर आहे, तुला काय फायदा? अर्थव्यवस्था विस्तारित होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था विस्तारित होते तर संधी निर्माण होतात, अर्थव्यवस्था विस्तारित होते रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते नोकऱ्या तयार होतात, अर्थव्यवस्था विस्तारित होते इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होतात, रस्ते, पूल, बंदर, एअरपोर्ट, पोर्ट, वेगवेगळ्या प्रकारची कामं त्या ठिकाणी होतात. अर्थव्यवस्था विस्तारित होते, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, गरीबाला घर मिळतं, पिण्याचं पाणी मिळतं, गरीबाला वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी मिळतात, अर्थव्यवस्था विस्तारित होते. तर मोदीजी या ठिकाणी ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देतात आणि घोषणा करतात दोन हजार एकोणतीस सालापर्यंत हे मोफत रेशन या ठिकाणी मिळेल. अर्थव्यवस्था विस्तारित होते तर देश मजबूत होतो. आपल्या देशाकडे कोणी वाकडी नजर करून पाहू शकत नाही. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतोय मोदीजींच्या काळात जे रस्त्याचं नेटवर्क या ठिकाणी उभं राहिलंय. आज आमचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्त्याचं जाळं उभं केलंय. अशा प्रकारचं रस्त्यांचं जाळं, अशा प्रकारचा निधी यापूर्वी कधी मिळत नव्हता. मोदीजी आल्यापासनं आणि आपले गडकरीजी आल्यापासनं इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात देखील रस्ते झाले, कारण मोदीजींनी भ्रष्टाचार संपवला, जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचवला आणि खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे मोदीजींनी केलं आहे. आणि मोदीजी काय म्हणाले? मोदीजी म्हणाले, पिछले दस साल तो ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. पुढचे पाच वर्ष पुन्हा एकदा मोदीजींना त्या ठिकाणी आपण त्यांच्या हाती सत्ता दिल्यानंतर या भारताला एका अशा ठिकाणी मोदीजी पोचवतील की कोणीही बाहेर परत त्याला आणू शकणार नाही. आज आपण बघा, मी आपल्याला आठवण करून देतो कोविडच्या काळाची काय अवस्था होती. नातेवाईकाशी नातं दाखवण्याची चोरी होती, मौत मिट्टीला देखील जाऊ शकत नव्हतो, लोक ओळख दाखवत नव्हते. अशा प्रकारची अवस्था आपण सगळ्यांनी मिळून त्या काळामध्ये बघितली. पण बंधू भगिनींनो, जगात लोक म्हणायचे एकशे चाळीस कोटीचा भारत आहे, किमान चाळीस पन्नास कोटी लोक तर मरतील, कारण भारत या लोकांना वाचवू शकणार नाही. जगाच्या पाठीवर तीन चार देश होते ज्यांनी कोविडची लस तयार केली होती. आपल्याला त्या देशांसमोर जाऊन भीक मागायची वेळ होती, आम्हाला लस द्या, आम्हाला लस द्या, आमचे लोक मरतायत. बंधू भगिनींनो, त्यांनी आपल्याला सांगितलं असतं लस देतो पण थांबा, आधी आमच्या लोकांना टोचतो मग तुम्हाला लस देतो. भारताची पुरती कोंडी करण्याचा प्रयत्न झाला होता, पण त्यांना माहिती नव्हतं या देशामध्ये एक असे पंतप्रधान आहे की ज्यांना आपल्या लोकांना वाचवायचं कसं आहे माहिती आहे. मोदीजींनी आपल्या शास्त्रज्ञांना त्या ठिकाणी विनंती केली, त्यांना रिसोर्सेस दिले आणि आपल्याच देशामध्ये कोविडची लस बनवून घेतली. एकशे चाळीस कोटी लोकांना दोन लसी या मोदीजींनी त्या ठिकाणी दिल्या.
आपल्यापैकी प्रत्येकाला लस मिळाली म्हणून आपण जिवंत आहोत, म्हणून या ठिकाणी बसलो आहोत. नाही तर किड्या मुंग्यासारखे लोक मेले असते. एक पैसा न घेता प्रत्येकापर्यंत लस पोचवण्याचं काम मोदीजींनी केलं. अरे मी तर म्हणतो बाकी त्यांनी केलेली मोठी कामं सोडा, यावेळेस मोदीजींना मत हे केवळ कोविडच्या लसीमुळे देखील आपण दिलं पाहिजे, कारण या देशाला जिवंत ठेवण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. आणि केवळ इथेच नाही बंधू भगिनींनो, मी मॉरिशसला गेलो होतो. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन मॉरिशसमध्ये होतं. मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो, ते राष्ट्रपती म्हणाले की डीसीएम तुम्ही माझा धन्यवाद हा मोदीजींना पोचवा. म्हणलं कशाबद्दल? म्हणाले जेव्हा कोविडचा प्रकोप सुरू होता त्यावेळी मॉरिशसमध्ये अक्षरशः किड्या मुंग्यासारखे लोक मेले असते, पण मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली म्हणून अख्खं मॉरिशस आज जिवंत आहे. आणि असं सांगणारे किमान शंभर देश आज जगाच्या पाठीवर आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला ही विनंती करायला आलो आहे, हे काही लोकल इलेक्शन नाही आहे, हे देशाच्या लोकसभेचं इलेक्शन आहे. कोणाच्या हातात देश द्यायचा आहे याचं हे इलेक्शन आहे. आणि या ठिकाणी तर रायगड मतदारसंघामध्ये गीते साहेब आमच्या सोबत उभे आहेत. आता गीते साहेब आमच्यावर टीका करतायत. जेव्हा आमची मतं घेऊन निवडून येत होते तेव्हा त्यांना गुदगुल्या व्हायच्या आणि आता आमच्यावर टीका करतायत. पण गीते साहेब लक्षात ठेवा, या ठिकाणी खरी शिवसेना आमच्या सोबत आहे, कारण हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारे आमचे एकनाथराव शिंदेजी हे आता आमच्या सोबत आहेत. त्याच्यामुळे ज्यांनी बाळासाहेबांचा विचार सोडला त्यांच्यासोबत जनता कधीही जाणार नाही. आणि या ठिकाणी पेणमध्ये तर खऱ्या अर्थानं रविशेठ पाटीलही आहेत आणि धैर्यशील पाटीलही आहेत. काय उरलं आता इथे? काही उरलंच नाहीये. अख्खा पेण तटकरे साहेब तुमच्या पाठीशी आहे. आणि आता या दोघांची दोस्ती पाहून मी देखील अचंबित आहे. रविशेठ पाटील मला म्हणतात काही झालं तरी धैर्यशील पाटलांच्याकडे तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. धैर्यशील पाटील म्हणतात रविशेठ पाटलांना डावलू नका. ये तो फेविकॉल का जोड बन गया. पण मी आज तुम्हाला हे देखील सांगतो, धैर्यशील पाटील तुम्ही चिंता करू नका, या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. रविशेठ पाटील, धैर्यशील पाटील हे दोन्ही नेते या ठिकाणी तुमच्या सोबत असतील आणि हे दोन्ही नेते तुम्हाला योग्य ठिकाणी दिसतील, तुमची सेवा करताना दिसतील. हा माझा प्रण आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. आणि हे दोघेही एकत्रित आल्यानंतर तटकरे साहेब, तुम्ही तर इतके हुशार आहात, तुम्हाला लोक कसे जोडायचे माहिती आहे, मी इतके वर्ष पाहतोय. तटकरे साहेब म्हणजे असे आतून कुठून कुठून घुसतात आणि बरोबर सगळा जुगाड जमवून परत येतात. आणि आता तर सगळे आणि मंचावरचे सगळे आमदार हे तर जर बघितले तर मला वाटतं तटकरे साहेबांना चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. आता हे लोक जाहीरनामे घोषित करतायत. काल शरद पवार साहेबांनी परवा जाहीरनामा घोषित केला. आता पाचशे बेचाळीस लोकांमध्ये जे दहा लोक उभे करतात त्यांचा जाहीरनामा. काल उद्धव ठाकरेजींनी आपला जाहीरनामा घोषित केला, त्यांचा जाहीरनामा तर घोषित व्हायच्या आधीच जमिनीवर पडला. जाहीरनाम्यालाही मान्य नव्हतं की त्यांच्याकडनं आपण घोषित व्हावं. त्यामुळे बंधू भगिनींनो, आता केवळ आणि केवळ या ठिकाणी महायुती आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळी सुनील तटकरे साहेबांचं घड्याळ दाबाल, तटकरेंना वोट तर मिळेलच, पण वोट थेट मोदीजींना मिळेल. त्यामुळे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्या.